हे डेंजर रे बाय साईज आहे. अरे मेला, बाप रे बाप. ओ बाबा, ओ अरे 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 अरे, मेला लेका. बाप रे बाप. तर मंडळी नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन आपल्या मराठी व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज आपल्यासोबत अशा कंपनीची गाडी आहे जी खूप जास्त रिलायबल आहे, त्यासोबतच खूप जास्त प्रसिद्ध ती गाडी आहे आणि भारतामध्ये सगळ्यात जास्त पसंती त्या गाडीला दाखवली जाते. तर मंडळी ती आहे भारतीय व्हॅन, ती म्हणजे फोर्सची traveller, जे की तुम्ही इथं फ्रेममध्ये पाहू शकता. आणि मंडळी या गाडीबद्दल मी तुम्हाला डिटेलमध्ये माहिती देणार आहे. त्यासोबतच आज आपण आलेलो आहे RAGHUVANSHI AUTOMOTIVE, जे की आपल्या अकोल्यामध्ये आहे. गाडीबद्दल तुम्हाला अधिक माहिती जाणून घ्यायची असेल, गाडी बुकिंग वगैरे करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये शोरूमचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही नक्की संपर्क साधू शकता. चला तर मंडळी या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर मंडळी सगळ्यात पहिले जर आपण या गाडीच्या आता प्राइसिंग आणि व्हेरियंट्सबद्दल जर जाणून घेतलं तर मंडळी फोर्सची ही जी traveller आहे ना, ही आपल्याला 10 सीटरपासून तर 26 सीटरपर्यंत ऑप्शनमध्ये आपल्याला पाहायला भेटून जाते. आणि ही गाडी जी आहे ना मंडळी सीटच्या बेसिसवर डिफरन्शिएट जी आहे ना करण्यात आलेली आहे. आणि मंडळी आज आपण ज्या गाडीचा रिव्ह्यू करताय ना हे आहे 19+D म्हणजे 20 सीटर व्हेरियंट आपण यामध्ये कव्हर करणार आहे. आणि मंडळी या गाडीची प्राइसिंग आहे 20,49,000 रुपये एक्स शोरूम आणि वर टॅक्स लागेल तो समजा वेगळा, म्हणजे तुम्हाला मंडळी 20.5 लाख रुपयामध्ये तुम्हाला 20 सीटर गाडी पाहायला भेटणार आहे, ती पण डिझेल आणि CNGमध्ये, जे की तुम्ही इथं फ्रेममध्ये पाहू शकता. ही गाडी मंडळी 5 स्पीड मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये पाहायला तुम्हाला भेटून जाते. त्यासोबतच गाडीच्या आता आपण फ्रंट प्रोफाईल आणि डिझाईनबद्दल जर जाणून घेतलं तर ओव्हरऑल तुम्हाला अशा प्रकारे एक नवीन लुक जे आहे ते तुम्हाला इथं पाहायला भेटून जाते, जे की तुम्ही इथं फ्रेममध्ये पाहू शकता. त्यासोबतच तुम्हाला इथं फोर्स मोटरची बॅजिंग पाहायला भेटून जाते क्रोममध्ये आणि तुम्हाला फोर्स मोटरचा इथं लोगो पण पाहायला भेटून जाते. आणि मंडळी ही जी गाडी आहे ना ही तुम्हाला व्हाईट कलर ऑप्शनमध्ये इथं प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे, कोणता वेगळा कलर यामध्ये तुम्हाला प्रोव्हाइड करण्यात आलेला नाही. आणि तुम्हाला माहीतच आहे फोर्स मोटर जे आहे ना रिलायबिलिटीसाठी ओळखल्या जाते आणि आपण कुठं पण जातो तर तुम्हाला जास्तीत जास्त ट्रॅव्हलिंगमध्ये जे आहे ना फोर्सच्या गाड्याच यूज झालेल्या दिसतात, कारण मंडळी या गाडीमध्ये कोणत्याच प्रकारचा कधीच प्रॉब्लेम जो आहे तो कधीच येत नाही. तर ओव्हरऑल अशा प्रकारे तुम्हाला या गाडीचं फ्रंट प्रोफाईल पाहायला भेटून जाते. गाडीची ओव्हरऑल विड्थ आहे 1900 mmची, त्यामुळे तुम्हाला एकदम ब्रॉड अशी फिलिंग जी आहे त्या गाडीमध्ये नक्कीच मंडळी येणार आहे. सोबतच तुम्हाला फ्रंटमध्ये इथं जे आहे ना हुक भेटून जाते, जर समजा गाडी कुठं फसली, कुठं काही झालं तर इथून तुम्ही जे आहे टो करून या गाडीला घेऊन जाऊ शकता. तर ओव्हरऑल तुम्हाला अशा प्रकारे या गाडीचं फ्रंट प्रोफाईल पाहायला भेटून जाते. तुम्हाला हॅलोजन बेस इथं हेडलॅम्प्स पाहायला भेटून जातात, जे की तुम्ही इथं फ्रेममध्ये पाहू शकता विथ इंडिकेटर.
ज्यामध्ये तुम्हाला इंडिकेटरचा पण ऑप्शन देण्यात आलेला आहे. त्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला हनीकॉममध्ये जे आहे ना इथं ग्रिल पाहायला भेटून जाते रेडिएटरच्या समोर. तर ओव्हरऑल अशा प्रकारे या गाडीची मंडळी फ्रंट प्रोफाईल. त्यानंतर मंडळी या गाडीच्या आता आपण साईड प्रोफाईलला जर आलो तर तुम्हाला जवळपास 6966 mmची पूर्ण लेंथ या गाडीची पाहायला भेटून जाते. जवळपास 7 मीटरची लेंथ तुम्हाला या गाडीमध्ये पाहायला भेटणार आहे. 7 मीटर म्हणून राहिलो मी, कारण एवढी मोठी तुम्हाला ही गाडी इथं पाहायला मंडळी भेटून जाते. तर या गाडीचा ग्राउंड क्लिअरन्स आहे जवळपास 200 mmच्या जवळपास तुम्हाला इथं ग्राउंड क्लिअरन्स पण पाहायला भेटून जाते आणि 4020 mmचं व्हील बेस या गाडीमध्ये तुम्हाला मंडळी नक्कीच पाहायला भेटणार आहे. त्यासोबतच तुम्हाला इथं मॅन्युअली ॲडजस्टेबल साईड ORVMs provide करण्यात आलेलं आहे, जे की तुम्ही इथं फ्रेममध्ये पाहू शकता. तर ओव्हरऑल अशा प्रकारे डिफरन्शिएट जे आहे ते हे मिरर जे आहे ते करण्यात आलेले आहेत. त्यासोबतच तुम्हाला इथं JKचे टायर प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे, जे की तुम्ही इथं फ्रेममध्ये पाहू शकता. यामध्ये मंडळी तुम्हाला 235 65 R16ची इथं तुम्हाला टायर प्रोफाईल प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे आणि फ्रंटमध्ये तुम्हाला इथं डिस्क ब्रेक जे आहे ते नक्कीच ऑफर करण्यात आलेले आहेत. travellerची बॅजिंग, त्यानंतर FM 2.6 इंजनची बॅजिंग आणि तुम्हाला इथं इंडिकेटर पण पाहायला मंडळी नक्कीच भेटून जाते. तर मंडळी या गाडीमध्ये तुम्हाला 2550 mmची ओव्हरऑल हाईट जे आहे ते पाहायला भेटून जाते. त्यानंतर साईडनं तुम्हाला जे आहे तिथं बार्स पण ऑफर करण्यात आलेले आहेत, ज्याला आपण सेफ्टी बार पण इथं म्हटलं जाते. त्यानंतर तुम्हाला 1, 2, 3 अशी इथं लाईट्स ऑफर करण्यात आलेले आहे. त्यानंतर जवळपास मंडळी 70 लिटर डिझेल जे आहे तुम्ही या गाडीमध्ये नक्कीच भरू शकता. तर ओव्हरऑल अशा प्रकारे आहे. त्यानंतर travellerची तुम्हाला इथं बॅजिंग पण पाहायला भेटून जाते आणि मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे पूर्ण साईड प्रोफाईल जे आहे त्या गाडीची तुम्हाला पाहायला नक्कीच मंडळी भेटून जाते. त्यासोबतच तुम्हाला इथं रिअर साईडमध्ये जे आहे ना ड्रम ब्रेक्स ऑफर करण्यात आलेले आहेत. त्यानंतर मंडळी तुम्ही इथं पाहू शकता, इथं आपल्याला थोडंसं इथं स्पेस पाहायला भेटते, म्हणजे यामध्ये जे वरचं टपावरचं पाणी आहे ते आतमध्ये न येता ते साईडनं असं पूर्ण जे आहे पुढच्या साईडनं चाललं जाणार आहे. म्हणजे पाण्याचं पण खूप चांगल्या प्रकारे ध्यान जे आहे तिथं फोर्स मोटरनं मंडळी ठेवलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला 1, 2, 3, 4 अशा विंडोज पाहायला भेटून जातात. त्यासोबतच मंडळी या गाडीमध्ये तुम्हाला हायड्रॉलिक टेलिस्कोपिक डबल ॲक्टिंग जे शॉक ॲब्झॉर्बर असतात ते नक्कीच इथं प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. त्यानंतर तुम्हाला फ्रंट आणि रिअरमध्ये spring semi elliptical suspension provide करण्यात आलेले आहेत. आणि मंडळी ही गाडी जी आहे ना मोनोकॉक कन्स्ट्रक्शन या चेसिसवर बनलेली आहे. म्हणजे मंडळी या गाडीमध्ये तुम्हाला एकदम कारसारखा फील जो आहे तो ड्रायव्हिंगमध्ये नक्कीच येणार आहे. ज्यामध्ये तुम्हाला असे 2 गेट इथं ऑफर करण्यात आलेले आहेत, ज्यामध्ये तुम्हाला इथं travellerची बॅजिंग, ज्यामध्ये तुम्हाला सुपर इथं थोडं वेगळं पाहायला भेटून जाते. त्यासोबतच इथं रिफ्लेक्टर तुम्हाला प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. त्यानंतर 1, 2, 3, 4 असे तुम्हाला रिव्हर्स पार्किंग सेन्सर ऑफर करण्यात नक्कीच मंडळी आलेले आहेत. त्यानंतर जर पाहिलं आपण तर अशा प्रकारे तुम्हाला इथं जे टेल लॅम्पचा सेटअप जो आहे तो इथं पाहायला भेटून जाते, ज्यामध्ये जवळपास 1, 2, 3, 4, 5 पाच इथं तुम्हाला लाईट्स पाहायला भेटून जातात, ज्यामध्ये एखादा समजा स्टॉप लॅम्प झालं, त्यानंतर रिव्हर्स पार्किंग लॅम्प आणि इंडिव्हिज्युअल फॉग लॅम्प पण यामध्ये ऑफर करण्यात आलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं तुम्ही पाहू शकता दोन इथं तुम्हाला रिफ्लेक्टर प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. आणि मंडळी ह्या अशा गाड्या आहेत, या गाडीला म्हणजे कधीच काही होत नाही, कारण एवढी चांगली तुम्हाला रिलायबिलिटी या गाडीमध्ये पाहायला भेटून जाते. तर मंडळी जसं आपण या गाडीच्या आता आतमध्ये एंटर करतो तर तुम्हाला काय करायचं माहिती आहे का, ही तसं दाबायचं आहे. हे दाबलं की पहिले हे गेट उघडायचं आहे. तर अशा प्रकारे हे गेट उघडून जाते आणि तुम्हाला नंतर इकडचं गेट मंडळी उघडायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इथं जे गेट आहे असं उघडते मंडळी, हे असं उघडते मंडळी, ठीक आहे. तर मंडळी असं उघडते हे. आणि विशेष म्हणजे काय माहीत आहे का, हे जे गेट आहेत ना हे पूर्ण असे हे होतात, हे पाहू शकता तुम्ही, असं पूर्ण हे होऊन जाते. आणि इथं जे आहे ना तुम्ही इकडून आहे, मी सांगतो तुम्हाला. आता बा हे गेट इथं आलं ना तर हे गेट असं समजा आपण जोरानं लावलं तर हे याच्यामध्ये चाललं जाते आणि हे इथं लॉक होऊन जाते, म्हणजे कोणत्याच प्रकारचं म्हणजे एकदम हालचाल याची मंडळी होणार नाही आहे. तर ओव्हरऑल तुम्हाला अशा प्रकारे पूर्ण याचा सेटअप इथं मंडळी पाहायला भेटून जाते. आणि पहा मी जसं हे गेट उघडलं तर तसं याचे जे इंडिकेटर जे आहे ते सुरू होऊन झाले, पार्किंग लाईट्स, ज्यामुळे समजा समोरच्याला समजते, म्हणजे मागच्याला समजते की गाडीचे गेट जे आहेत ते उघडे आहेत. तर तुम्हाला ओव्हरऑल अशा प्रकारे इथं स्पेस पाहायला भेटून जाते. त्यानंतर तुम्हाला इथं स्टेपनी पण प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. त्यानंतर जवळपास 150 लिटरचं तुम्हाला इथं बूट स्पेस इथं पाहायला भेटून जाईल जेव्हा गाडी फुल भरून जाईल. आणि मेन म्हणजे मंडळी या गाडीमध्ये ACचं ऑप्शन येत नाही, ते तुम्हाला बाहेरून लावून घ्यायचं आहे, कारण तुम्हाला या किमतीमध्ये अशा चांगल्या प्रकारची ही गाडी देऊन राहिली. आणि विशेष कसं असते माहिती आहे का मंडळी, आता पाहू शकता तुम्ही, आता पहा हे गेट उघडे आहेत ना दोन्ही बिन, तर तुम्हाला आवाज येत असेल साईडचा की बघा गेट उघडा आहे म्हणून तुम्हाला अशा प्रकारे होते. त्यानंतर तुम्हाला असं हे ओढायचं आहे आणि असं लावायचं आहे. तर हे मंडळी हे अशा प्रकारे इथं लागून जाते, जे की तुम्ही इथं फ्रेममध्ये पाहू शकता. लागलं का नाही रे? हा लागलं. तर अशा प्रकारे मंडळी हे लागून जाते. त्यानंतर तुम्हाला हे लावायचं. आता जसं हे गेट लावतो मी तसं आवाज जो आहे बंद होईल, पाहता तुम्ही. तर ओव्हरऑल अशा प्रकारे मंडळी हा एकदम सिस्टम आहे एकदम या गाडीत खतरनाकवाला. त्यासोबतच मंडळी तुम्ही पाहू शकता इथं BS6 phase 2ची ही गाडी तुम्हाला इथं पाहायला भेटून जाईल. आणि मेन म्हणजे मंडळी तुम्हाला या गाडीमध्ये इमर्जन्सी एक्झिट इथं पाहायला भेटते, जे की तुम्ही इथं फ्रेममध्ये पाहू शकता. या साईडनं नाही आहे I think, त्या साईडनं आहे. चला तुम्हाला दाखवतो. तर मंडळी जसं तुम्ही आता या साईडनं येता तुम्हाला इथं अरे इमर्जन्सीचं गेट नाही करू राहिले असं आहे का? तर मंडळी इमर्जन्सी एक्झिट तुम्हाला इथंच भेटणार आहे. इथं पाहू शकता तुम्ही इमर्जन्सी एक्झिट तुम्हाला इथं ऑप्शन भेटून जाते. तर मंडळी या गाडीमध्ये तुम्हाला जे आहे ना FM 2600 CCचं इनलाईन 4 सिलेंडर डिझेल इंजिन पाहायला भेटते, जे की जवळपास डिझेलमध्ये 114 BHPची पॉवर आणि जवळपास 350 NMचा टॉर्क प्रोड्यूस करते. आणि मंडळी हे या गोष्टीचं प्रूफ आहे की ह्या गाड्या आपल्याला प्रत्येक जागेवर चालताना दिसतात, कारण 350 नमचा टॉर्क आपल्याला कोणती गाडी प्रोव्हाइड करत नाही, स्पेशली या किमतीमध्ये. चला तर मंडळी, या गाडीच्या आता आपण इंटरमध्ये जाऊया. तर तुम्हाला आता आतमध्ये जर जायचं असेल तर तुम्हाला म्हणजे तुम्ही म्हणसाल जायचं कुठून नाही, तर तुम्हाला काय करायचं आहे, हे असं खाली जे आहे ते तुम्हाला असं सरकवायचं आहे. हे थोडं खाली सरकवल्याच्या नंतर जे आहे हे सीट जे आहे की नाही अशी आतमध्ये तुम्हाला इथं होऊन जाणार आहे मंडळी, जे की तुम्ही इथं फ्रेममध्ये पाहू शकता. हे पहा, असं आहे मंडळी हे. मग हे सीट अशी होऊन जाते आणि आपण या गाडीमध्ये अशा प्रकारे एंटर मंडळी करून जातो. या गाडीमध्ये अशा प्रकारे पूर्ण इथं डॅशबोर्ड जे आहे ते ऑफर करण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये तुम्हाला इथं ग्लव बॉक्स म्हणजे हाच मेन आहे एक, याला चाबी लागून जाईल. भाऊ थोडं समोरून पण दाखवू शकता तुम्ही, ज्यामध्ये तुम्हाला इथं 5 स्पीड मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये गिअरबॉक्स पाहायला भेटून जाते. मर्सिडीज डिराइव्ड 26 सीसीचं डिझेल इंजिन आहे. आणि मंडळी तुम्हाला इथं 12 वोल्टचं सॉकेट पाहायला भेटून जाते, जे की तुम्ही इथं फ्रेममध्ये पाहू शकता. त्यानंतर इथं इमर्जन्सी लाईट्स वगैरे लावायचे असतील तर तुम्ही पाहू शकता. जसं मी आता हे बटन दाबलं तर हे साईडचे लाईट्स जे आहेत ना ते पूर्ण प्रकारे इथं ऑन मंडळी झालेले आहेत. त्यानंतर वरचं बटन दाबलं तर वर बिन तुम्हाला इथं जे आहेत ना LEDच्या स्ट्रिप्स इथं ऑफर करण्यात आलेल्या आहेत. आणि मदत जर दाबलं तर हे बंद होऊन जाते. त्यानंतर तुम्हाला इथं इकोज ऑप्शन भेटून जाते, ज्यामध्ये मंडळी जे ॲव्हरेज जे आहे ना ते एकदम चांगलं इथं मंडळी गाडी ही देणार आहे. ॲव्हरेज जवळपास 10चं मायलेज तुम्ही या गाडीपासून ॲक्सेप्ट मंडळी करू शकता. तर तुम्हाला ओव्हरऑल अशा प्रकारे इथं फोर्सचं जे स्टेअरिंग व्हील आहे ते ऑफर करण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये तुम्हाला फोर्सचं लोगो पण इथं पाहायला भेटून जाते. आणि तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे ओव्हरऑल तुम्हाला इथं मंडळी भेटणार आहे, जिथं तुम्हाला RPM meter, त्यानंतर स्पीडोमीटर आणि ओव्हरऑल गाडी किती चालली काय चालली सगळी इथं मंडळी माहिती होणार आहे. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे इथं तुम्हाला भेटून जाते. त्यानंतर आता AC नाही आहे, बरं जर तुम्हाला AC लावून घ्यायची असेल तर तुम्ही AC पण या गाडीमध्ये मंडळी नक्की लावून घेऊ शकता. त्यासोबतच मंडळी या गाडीचा तुम्ही अनेक म्हणजे विविध यूज करू शकता. म्हणजे काही लोक जे आहेत ना यामध्ये पूर्ण घर बनवून टाकतात, किचन टाईप, ज्यामध्ये फ्रीज झालं, ओव्हन झालं आणि अनेक अशा मशीन वगैरे लावतात, ज्यामुळे आपल्याला डेली लाईफमध्ये जे आहे ना ते म्हणजे चांगलं होऊन जाते. तर अशा प्रकारे तुम्हाला इथं सीट्सची अरेंजमेंट पाहायला भेटून जाते, ज्यामध्ये इथं या साईडनं तुम्हाला 2 सीटरचं ऑप्शन आणि या साईडनं तुम्हाला सिंगल सीटरचं ऑप्शन इथं पाहायला मंडळी नक्कीच भेटणार आहे. जिथं तुम्हाला जे फर्स्ट एड किट पण पाहायला भेटून जाते. त्यानंतर तुम्हाला साईडनं जिथं फायर एक्सटिंग्विशर पण नक्कीच मंडळी ऑफर करण्यात आलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं ओव्हरऑल अशा प्रकारे पूर्ण सेटअप इथं पाहायला भेटून जाते, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. आणि मंडळी ह्या चेसीज आहेत ना ह्या मोनोकॉक चेसी असतात, म्हणून मंडळी तुम्हाला जशी तुम्ही कार चालवता ना तर तसा फील जो आहे ते या गाडीमध्ये नक्कीच मंडळी येणार आहे आणि चालवायला पण एकदम सुपर असतात ह्या गाड्या. तर ओव्हरऑल अशा प्रकारे तुम्हाला पूर्ण याचा जो सेटअप आहे तो पाहायला मंडळी भेटून जाते, जे की तुम्ही फ्रेममध्ये बघू शकता. आता मागच्या साईडनं तुम्हाला इथं 4 सीटरचं ऑप्शन पाहायला भेटून जाते, इथं 4 सीट्स आहेत. त्यानंतर तुम्हाला अशा याच्याला 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 आणि 21 असं तुम्हाला 20+Dचं ही गाडी तुम्हाला पाहायला मंडळी नक्कीच इथं भेटणार आहे. त्यानंतर तुम्हाला इथं आता इथं हँडब्रेक पहा किती मोठा आहे, बापरे बाप, एकदम खतरनाकवाला. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे तुम्हाला इथं पूर्ण पाहायला भेटणार आहे. चला तर मंडळी या गाडीचं तुम्हाला आता मी थोडं इंजिन दाखवतो की कशा प्रकारे तुम्हाला या गाडीचं इंजिन पाहायला इथं भेटून जाते. मी याचा बोनट ओपन करतो तर तुम्हाला इथं अशा दोन चाब्या इथं ऑफर करण्यात आलेल्या आहेत. तर आता या गाडीचा बोनट पाहू किती भारी आहे. सिटी लाईनचं तर एवढं भारी होतं, आम्हाला उचललं नव्हतं गेलं. आता तुम्हाला काय करणं आहे, असं इथून असं हे थोडं प्रेस करणं आहे, इथूनच आहे मग ते सेंटरले असं करणं आहे. झालं, हे ओपन झालं मंडळी. इथं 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 सोड राहिले, उचल बरं, तो उचल. खरंच भारी आहे का? हां, सड सड मला तर बघ दे. अबे इथं तर काहीच नाही, त्या गाडीचं उचलतो तू फक्त. तर मंडळी हे आहे 2600 cc inline 4 cylinder diesel engine, जे की जवळपास 114 BHP आणि 350 NMचा टॉर्क प्रोड्यूस करते, जे की एकदम बेस्ट आहे, रिलायबल आहे, काही विषय नाही आहे. तर पाहू शकता तुम्ही याची अरेंजमेंट किती खतरनाक प्रकारे इथं करण्यात आलेली आहे. त्यानंतर या गाडीमध्ये तुम्हाला ABS, EBD सारखे सेफ्टी फीचर्स पण पाहायला भेटतात, ज्यामुळे एकदम चांगली हँडलिंग जे आहे ना तर या गाडीची मंडळी येऊन जाते. तर मंडळी ही होती ओव्हरऑल गाडी. गाडी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. या गाडीबद्दल तुमचं काय ओपिनियन आहे ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मंडळी भेटू नवीन आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजमध्ये. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. Thank you so much.